ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे उलवे नोड येथे नवरात्र 2024चे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी रविवारी 6 ऑक्टोबर रोजी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होत्या. महिलांसाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजेत्यांना अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर यांच्या हस्ते पैठणीचे वाटप करण्यात आले. काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी या नवरात्र उत्सवाचे आयोजन केले आहे. यावेळी शेकडो महिला नागरिकांनी गरबा नृत्याच्या तालावर ठेका धरला.
आमच्या संयोजकांच्या वतीनं यमुना सामाजिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, लोकमतचा लोकनेता, तदनंतर पनवेल टाइम्स अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कृत असणारे कामगार नेते सन्माननीय महेंद्रशेठ घरत आणि शुभांगीताई घरत यांच्या पवित्र शुभ हस्ते त्यांना सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ. आणि त्याचबरोबर कधी जर गेलात माझ्या रायगडावरती तर होळीच्या माळावरती असणारी अगदी सिंहासनावर बसलेली माझ्या राजांची छबी आणि त्या प्रतिमेत अगदी सिंहासनावरती असणारी ती माझी राजमुद्रा आहे. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिनी विश्ववंदिता सहसा शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की. अपूर्वा नेमलेकर म्हणजे महाराष्ट्रातील अभिनय क्षेत्रातील एक प्रचंड मोठं नाव आणि सर्व संयोजकांच्या वतीनं यांच्या उपस्थितीत आज ज्यांचा खरं तर या ठिकाणी सन्मान होईल, थांबायचा आहे. मी विनंती करतोय संयोजकांना, अपूर्वाताई, आज ज्यांच्या विनंतीला मान ठेवून आपण या नवरात्र उत्सवात आलात, हे नवरात्र उत्सव ज्यांच्या नावानं सुरू आहे, ज्यांच्या आईच्या नावाने या
आपुलकीचा प्रश्न पडलाय. या पैठण्या देता देता मला एखादी आवडली तर मी काय करायचं? शेवटी मी पण म्हणजे बाई आहे आणि पैठणींवरती प्रत्येकाचं जीवन म्हणजे मी सुद्धा आता पैठणी नेसून आली. वहिनी, काय करू? आवडली तर मी घेऊन जाईल. वहिनी किती मोठ्या मनाच्या आहेत बघा, लगेच म्हणतात घेऊन जा म्हणून.
आतापर्यंत आपण मोर दॅन 2 ते 2,500 पैठणी दिलेल्या आहे. ज्या पण घरी महिला येतात त्यांना पैठणी दिली जाते विदाऊट साडी. कुठली आमच्याकडे जी गेस्ट आली तिला ती साडी देते देते, वर्षाला 200-400 देते. तुम्हाला तुमच्या पसंतीची 51,000ची चांगली पैठणी तुम्ही फक्त कलर पाठवा, उद्या तुमच्या घरी पोहोचेल.
आणि त्याचबरोबर आपुलकीचा प्रश्न होता तो आता.
मनापासून आभार मानते की आज त्यांनी मला इथे बोलवलं आणि या क्षणाचा आनंद घेता आला मला त्यांच्यामुळे. आणि नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी मगासपासून हेच सांगत होते.
की आपण छान नाचूयात. प्रत्येकाकडे फोन आहे, हॅलो, प्रत्येकाकडे फोन आहे मला माहिती आहे, पण आता थोड्या वेळासाठी आपण तो फोन बाजूला ठेवूयात आणि हा क्षण एन्जॉय करूयात. आम्ही थोड्या वेळाच नाचलो वहिनींबरोबर, मी मस्त नाचले आणि मला खूप मजा आली. कारण आज तुम्हा सगळ्यांना सांगायला आवडेल मला की मी शूटिंग संपवून इथे आले. माझ्या सकाळी दिवस सुरू झाला सकाळी 5 वाजता. 5 नंतर मी शूटिंग केलंय. शूटिंग नंतर 7 वाजता मी तिथून 5 वाजता निघून मी इथे आले परत. आणि तरीही माझ्यात जर नाचण्याचा उत्साह असेल तर पाऊस काही रिझन नाहीये की ज्याच्यामुळे आपलं हे खेळणं थांबलं पाहिजे. सो फार वेळ न घेता आपण सगळ्यांनी हा क्षण एन्जॉय करूया, नवरात्री एन्जॉय करूया, आपला आपला हा जो कार्यक्रम आहे याला चार चांद लावूयात. धन्यवाद. दांडिया खेळायची आहे आणि खूप मजा करायची आहे. पुन्हा एकदा एवढंच म्हणेन की आतापर्यंत तुम्ही माझ्या वेगवेगळ्या भूमिकेंवरती भरभरून प्रेम केलं. मग अगदी सुरुवातीची आर्या असू दे ते शेवंता, ते बिग बॉस मधली अपूर्वा नेमळेकर, ते आत्ता प्रेमाची गोष्ट मधली सावनी. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही असंच भरभरून प्रेम करत राहा आणि मी तुमचं मनोरंजन करत राहीन. धन्यवाद. पुन्हा एकदा घरत साहेबांचे खूप खूप आभार, वहिनींचे आभार की त्यांनी मला इथे बोलवलं आणि छान आदरातिथ्य केलं आणि साडी छान दिली आहे वहिनी. मी पुन्हा एकदा <laughs> दिली दिली दिली, छान छान पैठणी दिली, खरंच दिली. दादा दादा तुमचं मन खूप मोठं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. <laughs> सो तुमची रजा घेते आणि इथेच तुमचा खेळ पुन्हा सुरू होऊ दे आणि छान दांडिया खेळा. धन्यवाद.
रजा घेण्या अगोदर
पण गोविंदासाठी सई ताम्हणकर आली होती, चांगला आपण एन्जॉय केला. आता अपूर्वताई आल्या. आता दिवाळी पहाट आपला समोर आपल्या जो आपला जोमानारायण कम्युनिटी हॉल आहे तिथं असतो. उलवेकरांसाठी सर्व पर्वणी आणण्याचा आपला प्रयत्न असतो. आनंदानं जगायचा आहे, फक्त महिलांचा सन्मान करायचा आहे. नवदुर्गा आहे तुझे 9 दिवस देवीला हात जोडू नका. महिलांवरचे अत्याचार अन्याय थांबले पाहिजेत. त्या भगिनी आहेत, आई आहेत, माता आहेत, महालक्ष्मी आहेत, महादुर्गा आहेत, सरस्वती आहेत, त्यांना मानतो. तर त्यांचा समाजामध्ये जे आपले अत्याचार अन्याय झाले ते आपले बंद झाले पाहिजेत. याच्यासाठी आपण या नवदुर्गेला यावेळेला प्रार्थना करूया. या ज्या मुली आहेत छोट्या छोट्या, या आपल्या मुली आहेत, आपल्या ज्या रस्त्यात ते सर्व आपल्या भगिनी आहेत, माता भगिनी आहेत. एवढंच आपण खऱ्या समजलं पाहिजे आणि एन्जॉय करा. आणि दिवाळी पाठला पुन्हा एकदा आपला मोफत प्रवेश आहे, इकडे पण असतो. त्याच्या प्रकारे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सर्वांनी दिवाळी पाठसाठी लवकरात लवकर ते सकाळी यायचं, नाश्त्यापासून सगळी व्यवस्था असते. धन्यवाद.
आणि निश्चितच अपूर्वाला प्रेम महाराष्ट्रानं दिलंय, परंतु जेवढं अख्ख्या महाराष्ट्राने दिलंय.
तेवढंच प्रेम किंबहुना माझा उलवे तुम्हाला देईल. आणि परत एकदा अपूर्वा मोठमोठ्या सिरियल आणि मोठमोठ्या चित्रपटांमध्ये, आता अव्वल क्रमांकाचं चॅनल स्टार प्रवाहावरती प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपल्याला ज्या अपूर्वाला पाहायला मिळेल, ती अपूर्वा आज आपल्यासोबत उलवेकरांच्या या यमुना सामाजिक संस्थेतून या आजच्या कार्यक्रमाला अलविदा करतोय. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद, अपूर्वा नेमळेकर.
बोलो अंबे माता की.
जय.